आज आपल्या पिंपरी पेंढार गावामध्ये आपला माणूस, आपल्या तालुक्याचं भूषण आमदार शरददादा सोनवणे यांचा सत्कार करण्याचं नियोजन करण्याचं मला समजलं आणि त्याला कारण होतं की आपल्या तरुणांनी, आपल्या या गावातील अनेक मित्रमंडळींनी एक धर्मध्वज उभारायचा आहे आणि त्याचं भूमिपूजन आहे.
इकडे घ्या आता दादा तिथून.
मी माझा मित्र निखिलला सांगितलं होतं की दादांचा जेव्हा सत्कार आहे त्यावेळेला मला निश्चितपणे बोलव, पण दादा तुमचा सत्कार आम्ही खरं इलेक्शनच्या अगोदरच ठरवला होता. मी राजकारणात आहे, दादाही आमच्या राजकारणात आहे. दादा आणि मी चौदा साली जेव्हा प्रथमतः दादा आमदार झाले त्यावेळेला मी नियोजन समितीवर पुण्यामध्ये काम करत होतो. या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय गिरीश बापट यांना मानणारे आम्ही दोन्ही कार्यकर्ते आहोत. मी त्याच वेळेला दादांचं काम पाहिलं आणि मला फार आनंद वाटला की या तालुक्यातील गोरगरिबाची जर सेवा करणारा कोण तरुण कार्यकर्ता असेल तर निश्चितपणे जुन्नरचे आमदार आमचे शरद भाऊ सोनवणे होते. खूप या माणसाचा मला आदर पहिल्यापासून वाटत आलाय, कारण नियोजन समितीमध्ये ज्या पद्धतीने, ज्या तळमळीने दादा तिथे विषय मांडायचे आपल्या या सगळ्या भूमीचे, मगाशी आपल्या सरपंचांनी सांगितली की आपली भूमी ही पवित्र भूमी आहे आणि तुम्ही सगळे भाग्यवान आहात की या भूमीमध्ये तुमचा जन्म आहे. माझा जन्म जरी या भूमीतला नसता तर माझी सासरवडी या भूमीतली असल्यामुळं माझा घरात मी वाबळे परिवाराचा जावई आहे आणि म्हणून त्यामुळं या भूमीशी माझाही संबंध आहे निश्चितपणे आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. आदरणीय डोके साहेबांनी इथे आपल्याला काही निधी दिला आणि आमच्या दादांनी तो मोजून घेतला. का मोजला मला माहित नाही, हरकत नाही. मी मला आनंद या गोष्टीचा आहे. आपल्याही सगळ्या लोकांना भेटावं मला वाटत होतं आणि ते इलेक्शन नंतर ते भेटायचं असं ठरलं होतं. कदाचित माझ्या पाठीमागं नितीन भाऊ पानसरे आमचे बसले आणि निखिल डोके दादा आपल्या रोजच्या निवडणुकीचा जो काही संध्याकाळचा फोन आहे त्या दोघा तिघांना मी करायचो. अडचण माझी अशी होती, मी ज्या पक्षाचं काम करतो बीजेपीचं, आमच्या महायुतीचा उमेदवार तिकडून आघाडीतही माझाच मित्र उमेदवार आणि माझ्या जीवाचा माणूस आहे इकडे गरीब उमेदवार. माझी फार तळमळ असायची, पण मला निश्चितपणे माहिती होतं की जे आउटपुट येत होते की आपल्या दादाचा निश्चितपणे विजय होणार. आणि मी आपल्या माता भगिनींना खूप खूप धन्यवाद देईन. आमच्या लाडक्या बहिणी असेल, आमच्या लाडक्या आजी असेल, ताई असेल, आमच्या दादांना आपण फार फार भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप करतो. दादा, मी आज दोन गोष्टीसाठी इथं उपस्थित आहे.
दोन गोष्टीसाठी यासाठीच मी उपस्थित आहे. मी निखिलला म्हणून तुझ्या गावात येऊन तुझ्या गावच्या लोकांनी बाबा मतदान किती केले ते मला अगोदर सांग. ते म्हणला मागच्या वेळेला दादा मायनस होते, पण आम्ही यावेळेला दादांना आठशे मताचा लीड दिलेला आहे. मग म्हटलं मी तुमच्या ग्रामस्थांचं विशेष आभार करायला मी इथं उपस्थित राहील. दोन गोष्टीसाठी मी आज इथं उपस्थित आहे. आज या व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थाने जर तुम्ही आशीर्वाद दिला असेल तो शिवरायांनी आशीर्वाद दिलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे. या तांबे साहेब, आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्या शिवरायांच्या भूमीमध्ये आपण आपण जे काही आपण अभिमानाने फिरतो आहोत, जी भूमी इतकी पवित्र भूमी आहे, तिचं पावित्र्य राखण्याची सगळ्यात अगोदर घोषणा कोणी असेल तर शरददादांनी केली. एवढं मोठं धाडस दाखवलं. आज दादाच्या खिशामध्ये पैसे असेल ना ते नसेल, परंतु तुमच्या आमच्या सर्वांच्या एका जिद्दीवरती या जिद्दी माणसाने सांगितलं की या जगातला सगळ्यात मोठा पुतळा आणि तो परिसर हा मी सुशोभित करणार आहे आणि तो पुतळा मी उभारणार आहे. त्याला दोन हजार कोटी लागू नाही तर तीन हजार कोटी लागू. दादा तुम्ही एकदा योगायोगाने मी आळे फाट्याला आलो आणि तुम्ही पाद्यपूजनाचा तुमचा तो एक तुम्ही हे व्रत घेऊन चालला होता. दादांनी चौकात माझंही स्वागत केलं. मला खूप अभिमान वाटला या माणसाचा. त्यावेळेला तर निवडणुकीचं वारं सुरू होतं, कदाचित काहीच नव्हतं, दादा कसे उभे राहणार याची पण काही तक्रार नव्हती, परंतु दादाने हे धाडस दाखवलं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने किंवा तुमच्या जीवावरती ते धाडस त्यांनी दाखवलं. काहीच नव्हतं दादांच्या मागे, पक्ष नव्हता, दादाच्या मागे पैसे नव्हते, फक्त तुम्ही सगळी मंडळी उपस्थित राहिली आणि म्हणून आज हा दादांचा आज तुम्ही सन्मान करताय, माझ्या सरकारला खूप आनंद होत आहे. आपण थोडा वेळ हे पक्ष वगैरे सगळे बाजूला ठेवूया, कारण मी ज्या माणसाला नेतृत्व माझ्या आयुष्यामध्ये पंच्याण्णव सालापासून आदर्श मानतो, असे आदरणीय नितीनजी गडकरींचं मी जेव्हा जीवन पाहिलं, कुठलाही पक्ष नाही, कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्याला मदत करणे, कुठल्याही पक्षविरोधी माणसाला मदत करणे, असा माणूस देशाला केंद्रीय मंत्री जेव्हा लाभला त्यावेळेला दादा मी सहज विनंती केली की साहेब मला पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती मला कामाची संधी द्या, मला समन्वय करा, मला या मार्गातले प्रश्न माहिती आहे, मी इंजिनियर आहे आणि मला या परिसरामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी घडतायत, अपघात घडतायत, ठेकेदार चांगले काम करत नाहीत, एका मिनिटामध्ये दादा माझं पत्र आधी साहेबांनी केलं आणि मला त्यावेळेला नंतर कळालं या देशामध्ये फक्त दोनच माणसाला या कमिटीवर घेतलं गेलं होतं. आदरणीय साहेबांचे जे भोगवे साहेब पी एस होते त्यांनी मला सांगितलं की ही सेवा फक्त नितीन गडकरी साहेबांनी गिरीश बापट साहेबांना पुणे सातारासाठी आणि तुम्हाला पुणे नाशिक महामार्गासाठी तुमची नेमणूक केली.
बंधूंना मला आपल्याला एकच सांगायचं आहे, दादांनी आयुष्यामध्ये फार रिस्क घेतलेली आहे. पहिली निवडणूक सुद्धा दादांची मला चांगली आठवते. त्यावेळेला दादांनी प्रचंड कष्ट घेतले. तुम्ही त्यांना चौदा साली निवडून दिलं. एकोणीस साली अनेक चुकीच्या घटना घडल्या, दादांना तुम्ही थांबवलं, हरकत नाही. इतिहास इतिहास जमा झालेला विषय आहे. पण पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला तुम्ही दादांना परत एकदा या जागेवर पाठवलं. मी आपलं खूप खूप खरोखर धन्यवाद व्यक्त करतो. जे दादा आहेत म्हणून मी भाषण करत नाही, पण अशा माणसाची गरज होती. माझे सासरे स्वर्गीय वाबळे साहेब सुद्धा मला काय म्हणायचे, चौदा ते एकोणीस दादा मी तुम्हाला माहिती आहे की मी एका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा महाराष्ट्राचा सिव्हिल इंजिनियर असोसिएशनचा अध्यक्ष आहे. काय कॉन्ट्रॅक्टरची प्रत्येक आमदाराबद्दल एक तक्रार असते. ती तक्रार काय असते, हे आमदार आम्हाला लय त्रास देतात. पण चौदा ते एकोणीस मला सांगतो तुम्हाला, कुणी कॉन्ट्रॅक्टरना तर स्वर्गीय गांधी आता नाही, स्वर्गीय गांधी असेल, आमचे वाबळे साहेब असेल, सगळ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जर कधी मला सांगितलं मला असा आदर्श आमदार खरंच कोणत्याच तालुक्याला लाभणार नाही, कधीच नाही. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर निरोप नाही, कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरची अडचण नाही. मी आता हे ठरवून बोलत नाही बरं काय, हे दादाही कदाचित मला म्हणतील की दिलीपराव तुम्ही जे काय बोलले ते खरं बोलले, कारण मला खरं बोलायची सवय आहे. कारण ज्या माणसाला मी फॉलो करत आलो आहे, आयुष्यभर फॉलो करत आलो, अशा नितीनजी गडकरी ते असंच व्यक्तिमत्व आपल्याला माहित असेल, खरं बोलतं, स्पष्ट बोलतं, पक्षाच्या विरोधात वेळ आले तर खरं बोलतं ते. आणि मग अशा माणसाने मला जेव्हा संधी दिली त्यावेळेला आपल्याकडे दादा आपल्याकडे आपल्या आपला जो आळेफाटा बायपास आहे तिथं गडदे, सुरेश गडदे किंवा त्या लोकांनी काय सूचना सांगितल्या होत्या. ते म्हणले आमच्या कॉलेजकडे जायला रस्ता, मला वाटतं नेताजी दादा त्या तिथे होते, ते म्हणले आमच्याकडे जायला नाही तुमचे हायवेचे लोक ऐकत नाही. मी त्यांना समजून सांगितलं की यांची शाळा आहे, त्या बाजूला जर आपण व्ह्यू केला नाही तर उद्या भविष्यामध्ये आमचे विद्यार्थी रस्ता क्रॉस करताना एक विद्यार्थी आमचा गेला, आमच्या कुटुंब उद्ध्वस्त होईल, आपण तिथं व्ह्यू करा. त्यांनी थोडीशी टाळाटाळ केली, म्हणलं यांचा हायवे अडवा, पर्याय नाही. काल दादांनी ते करून दाखवले आपल्याकडे, आपल्या एक टोल नाका बंद करून टाकला. हे केलंच पाहिजे, तुम्हाला सांगतो. म्हणजे मी त्या पॅनलवर म्हणून मी त्यांची मगजमारी करणारच नाही कधीच. चुकीची गोष्ट असेल तर ती चुकीची आहे, तोपर्यंत आपलं समाधान होत नाही तोपर्यंत आपण या गोष्टी करणं गरजेचं आहे. दादा आपल्या पाठीशी मी खंबीरपणे यासाठी उभा राहणार आहे. माझा पक्ष भाजप असो काही असो, पण मित्र म्हणून किंवा तुमचा एक सहकारी म्हणून मी तुमच्या पाठीमागे ठाम याच्यासाठी उभा राहणार आहे की ज्या शिवाजी महाराजांचं स्मारक आपण इतकं भव्य करताय, तुम्ही सगळी मंडळी त्यांच्या मागे उभं राहणारच आहे. पण मी दादांना विनंती करेल की आपण गडकरी साहेबांपाशी जाऊन बसणार आहोत आणि याला केंद्रीय सरकारने याच्यामध्ये काय मदत करता येईल, कारण आज आदर्श आहे. पंचवीस एकर जागा स्वतः घेऊन तिथं उपलब्ध करून दिली. नाही तर आपण कुणाला गेलो का तुमच्याकडे जागा आहे का, मग ते गायरान आहे का, मग तो हा देई का, भानगडच नाही. दादांनी सातबारा तयार केला, आदिवासीचा सातबारा घेतला, पण कारण नाही सांगितलं माझा शिवाजी महाराजांचं स्मारक हे जगात होणार, जगात उंच स्मारक मला करायचंय. दादा मला असं वाटतं की शिवाजी महाराजांचा सारखं ज्याने तुम्ही ज्यांचा ध्यास घेऊन, मी तर सांगेन की आशीर्वादच तुम्हाला दिलाय. आज तरुणाई जो धर्मध्वज धर्मध्वज आज उभा करते ना दादा, ती तुमची प्रेरणा आहे. पण तुम्ही कुठंतरी शिवाजी महाराजांचा एवढा मोठा हे करताय तर आमच्या सुद्धा गावागावातून आमचे ध्वज उभे राहिले पाहिजेत असं तरुणांना वाटलं, म्हणून चौदा ते पंधरा लाख रुपये त्यांनी आज स्वतःच्या खर्चाने काढतायत. आज नेताजी पंचवीस हजार रोखच देऊन टाकले लगेच.
अजून ते पंचवीस हजार देणार आहेत. दादा, मी आपल्याला आकडा सांगणार नाही, पण मी तुमच्या बरोबर निश्चितपणे गडकरी साहेबांकडे येईल. आणि माझी अजून एक विनंती, आपल्याला आपल्याला माहिती असेल की मी नव्वद सालचा इंजिनियर आहे, त्यामुळे तुमच्या याला जी काही टेक्निकल मदत लागेल ती मी माझे निःशुल्क तुमच्या, तुम्ही जेव्हा फोन कराल तेव्हा मी तुमच्या कामावर उभा राहील. तुमचा स्लॅब असो, तुमच्या ते काही गोष्टी असो, माझंही नॉलेज जे काही चांगलं आहे म्हणून मला नॉलेज आहे म्हणून तर गडकरींनी एवढ्या मोठ्या पॅनलवर घेतले. गडकरी मला कार्यकर्ता म्हणून घेतलंच नाही. माझ्या ऑर्डरमध्ये दादा गडकरी साहेबांनी लिहिले, मी तुम्हाला काही ती ऑर्डर पाठवेल की Mister Dilip Medge is a civil engineer, he is a having huge experience in civil engineering. कारण त्यांना माहिती आहे पंच्याण्णव सालापासून हा पोरगा आपल्या आपल्या सोबत त्या इंजिनियर लोकांना काम मिळण्यासाठी आणि याच्यात काही क्वालिटी जी आपल्या त्यांनी पाहिली. परवा आदरणीय खेडेकर साहेबांच्या पंचायतीच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी माझ्या भाषणामध्ये उल्लेख केला की हा एक दिवस मागे बसलाय ना हा सिव्हिल इंजिनियर आसामचा अध्यक्ष, एक दिवस याची मर्सिडीज घेऊन मला भेटायला आला आणि मला म्हणाला, साहेब माझ्या गाडीत बसा. आज तो क्लिप तुम्हाला मी कुणाला पाठवून, मला वाटतं निखिल का असेल ही क्लिप, आणि मला या मला माझ्या गाडीमध्ये बसा साहेब, तुम्ही जर योजना आणली नसती तर मी या गाडी मी गाडीच घेऊ शकलो नसतो. आणि ही वस्तुस्थिती साहेबांनी जेव्हा लोकांना सांगितली आणि सांगायला आनंद वाटतो किंवा अभिमान वाटला. एकोणतीस वर्ष मी या साहेबांच्या सोबत काम करताना साहेबांनी एवढ्या लोकांमध्ये माझा जेव्हा सन्मान केला तेव्हा मला असं वाटलं की आपण खरंच काय जे करतोय त्याची कोणीतरी दखल घेत असतं. केंद्रीय मंत्रीपदाच्या माणसांनी जेव्हा दखल घेतली, टाळ्याचा कडकडाट झाला. दादा, मी व्यासपीठाच्या खाली आल्यानंतर कमीत कमी दोनशे लोकांनी माझा फोन नंबर घेतला. अरे मला असं काय त्याच्यामध्ये मी काय वाद मारला नाही नाही म्हणते गडकरी साहेबांनी फक्त खेडेकर साहेबांचं नाव घेतलं अर्ध्या तासाच्या भाषणात आणि फक्त तुमचं कौतुक केलं, बाकीचे लय रथी महारथी स्टेजवर होते पण कुणाचाही उल्लेख केला नाही. सांगायचा उद्देश असा आहे की मी माझं कौतुक सांगत नाही, पण दादा आपल्याकडचे जे प्रश्न आहेत ते आपण आदरणीय गडकरी साहेबांकडे जाऊन आपल्यालाही त्यांची कल्पना आहे, आपल्यालाही त्यांची ओळख आहे. चौदा ते एकोणीस आपण जेव्हा या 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 तालुक्याचे आमदार होतात, तुमच्याकडे जेव्हा रस्त्याचं काम चालू होतं, दुर्दैवाने ती I S F त्यांनी लॉस गेली आणि ती पळून गेल्यानंतर उर्वरित कामं आम्ही जे जी बायपासची सुरू केली. तुमचा आळेफाटा सोडला तर तुम्ही आता सगळे रस्त्याने येत असाल, खेड बायपास असेल, खेड घाट असेल, मंचर बायपास असेल, कळंब बायपास असेल, नारायणगाव बायपास असेल आणि आता तुमचा आळेफाटा बायपास अजून थोडासा मागे पडलाय. सहा बायपास पूर्ण झाल्यानंतर आपण अत्यंत वेगाने आपण इथपर्यंत पोहोचतो आणि नाशिक फाटा ते राजगुरुनगर हा बावीस लेनचा रस्ता आम्ही इथं करत आहोत. इलेव्हेटेड रस्ता आहे, खाली आठ लेन करतोय, त्याच्यावरती पुलावर आठ लेन करतोय. साडेसात हजार कोटीचं टेंडर हे पूर्ण निघालेलं आहे. ते तुम्हाला का सांगतो, तुम्ही म्हणाल की आम्हाला का बोर करताय, तर तुम्हाला जेव्हा पुण्यात यायचं असतं त्यावेळेला तुम्ही निश्चितपणे आम्हाला शिव्या देत असता. चाकणला अर्धा तास थांबता, मोशीत अर्धा तास थांबता, तुमच्या सव्वा दोन ते अडीच तास आमच्या राजगुरुनगर ते पुण्यामध्ये पोहोचायला येतात लागतात. आणि सगळ्या बायपास यांना आपल्याला निश्चितपणे यायचं असतं. सगळ्यात वाईट वाटतं की एखादी अँब्युलन्स आली तिला दोन तास जेव्हा पुण्यात पोहोचता येत नाही, ही सगळ्यात दुर्दैवाची घटना आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये दादांसारखी माणसं जेव्हा समाजकारणामध्ये काम करतात आमच्या सरकारला सुद्धा उभारी येते. आणि म्हणून दादांच्या माध्यमातून दादा मी आपल्याला विनंती करेन तुम्ही माझे मित्र आहेत, मला काय तुमच्याकडे निवडणूक लढवायची नाही, त्यामुळे तुम्ही अजिबात माझ्याबद्दल काही शंका मानू नका. जेव्हा तुमचे तुम्हाला कधी माझी गरज लागेल तेव्हा तुम्ही मला फोन करा. आजही मी रस्त्याने येता येता दादा माझ्या काही प्रश्न इंजिनियर म्हणून लक्षात आले. उदाहरणार्थ दादा, ओतूरमधून मी आता जेव्हा याच्याहून आलो गणपतीकडनं आपल्या मोनिका चौकामध्ये, माझी गाडी एका ट्रॅक्टरला धडक धडक राहिली, कारण एक ट्रॅक्टर येतोय इकडनं, एस टी इकडनं येतोय. भविष्यातला दादा तो ऍक्सिडेंट स्पॉट असणार आहे. आपण गडकरी साहेबांकडे जाऊन दादा कामशेतला एक तिथला स्थानिक उड्डाणपूल त्यांनी केला, आपण तो उड्डाणपूल सुद्धा तुमच्या लक्षात ठेवा. तुमचं एक पत्र तयार करून आपण तो निश्चितपणे करून घेऊ. आणि मला एक माहिती आहे की नितीन गडकरी असं एक व्यक्तिमत्व आहे की पाचशे दोन हजार कोटी एक हजार कोटीला ते कधीच नाही म्हणत नाही. त्यांची भाषणं आपण सगळ्यांनी ऐकली असेल. एकमेव असा पुढारी आहे की आपल्यात गेलो की आपण जर सांगितलं एक हजार कोटीचं काम, ते म्हणतात दोन हजार कोटी की आपण काम चांगलं करा. आज तुमची कुणाची मागणी नसताना या रस्त्यावरती कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. मला अनेक लोकांचे फोन आले, कशाला म्हणजे चांगला रस्ता होता डांबरी रस्ता, आज तुम्हाला थोडीशी तकलीफ होत असेल, परंतु डांबरी रस्ता हा पावसाळ्यामध्ये निश्चितपणे खड्डेमय होतो. त्यामुळं पंचवीस तीस वर्ष याच्यावरती खड्डा पडला नाही, एवढीच एक चांगली संकल्पना साहेबांनी राबवली आहे. आणि मग नगर रस्त्यावरती असेल आणि खेड सिन्नरला आम्ही कॉन्क्रिटीकरण करत आहे. त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामावर सुद्धा आपण सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि आम्हाला निश्चितपणे सांगा. त्याची थिकनेस जरी कमी झाली तर आम्हाला सांगा, आम्ही त्याची निश्चितपणे तक्रार करू. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे याची काही तुम्ही काळजी करू नका. टी एम टी वाला माझा मित्र आहे, पण मी त्याला सांगितलंय की आमच्या परिसरातले रस्ते चांगले झाले पाहिजे. परवा कडी कडांचं काम मी बंद केलं तांबडेमळ्यामध्ये, थिकनेस कमी होती, म्हणून चालणार नाही, तुम्ही थिकनेस द्या लोकांचं, कारण हे लोकांचेच पैसे आहेत. आज जरी केंद्राने पाठवलं तर तुमचे आमचे पैसे आहेत. आणि म्हणून असे अनेक कामं दादांच्या माध्यमातून व्हावी, शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं आणि या परिसराचा कायापालट दादा निश्चितपणे करतील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. आपण मला आपल्या गावामध्ये बोलवलं, माझा सन्मान केला, याबद्दल ग्रामस्थांचं.